मला वाटतं आपल्या सगळ्यांनी जे आहे हे ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे, पण आता पुढचे 20 दिवस जे आहे हे सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून जे आहे हे एकत्रितरित्या या डोंबिवलीमध्ये आणि कल्याण ग्रामीणमध्ये आपल्याला काम करायचं आहे. आपण सगळ्यांनी वॉरियर असतील, सुपर वॉरियर असतील, बूथ प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, शिवदूत असतील, हे सर्व बनवलेले आहे. आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या जर प्रचार केला तर मला वाटतं या मतदारसंघातील प्रत्येक घर आणि घर पिंजून जे आहे हे आपण काढू शकतो. प्रत्येक घरापर्यंत आपली कामं जी आहे ती पोहोचू शकतो. कल्याण ग्रामीणमध्ये त्यातल्या त्यात जे आहे हे 4.5 लाख मतदार जे आहेत हे फक्त कल्याण ग्रामीणमध्ये आहेत. गेल्या वेळेपेक्षा 30,000 मतदार जे आहे हे ग्रामीण पट्ट्यामध्ये जे आहेत या कल्याण ग्रामीणमध्ये विधानसभेमध्ये वाढलेले आहेत. तर कल्याण ग्रामीणच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मला सांगणं आहे की कल्याण ग्रामीणवरती जे आहे हे जास्तीत जास्त जे आहे हे फोकस आपण केलं पाहिजे. या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये कल्याण ग्रामीणमध्ये 4.25 लाख 4.5 लाख मतदार आहेत. त्याच्या खालोखाल जे आहे कळवा मुंब्रा आहे, 4.25 लाख मतदार तिथे आहेत आणि बाकी निम्मे मतदार जे आहेत बाकी 4 विधानसभेमध्ये आहेत. आपल्याला नेहमी डोंबिवलीमधून मोठा मताधिक्य मिळतो, तो मताधिक्य जे आहे यावेळेस वाढला पाहिजे. गेल्या वेळेस जे आहे या कल्याण ग्रामीण मधून आणि डोंबिवलीमधून 1,80,000 जे आहे मताधिक्य या दोन विधानसभेमधून मिळालं होतं. या वेळेस तर आपल्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण आहे, मनसे पण आहे, तर या दोन्ही मतदारसंघामधून जे आहे हे हायेस्ट लीड जो आहे या कल्याण लोकसभेमध्ये आपल्या सगळ्यांना मिळून जो आहे हा मिळवायचा आहे. कारण की आता पूर्ण सगळे पक्ष जे आहेत हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, हे सगळे पक्ष एकत्र आलेत, सगळ्या पक्षांनी मिळून जे आहे हे एकत्रितरित्या आता प्रचार करायचा आहे, घरोघरी आपल्याला जायचंय. कल्याण ग्रामीण मध्ये जो आहे 27 गावं असतील, 14 गावं असतील, या सगळ्या गावांवरती जे आहे हे जास्तीत जास्त लक्ष कसं केंद्रित करता येईल हे देखील आपल्याला पाहायचं आहे. कारण की मोठ्या संख्येमध्ये मतदार जे आहेत ते त्या पट्ट्यामध्ये वाढलेले आहेत. पण आज काय होत आहे, आज एक चित्र जे आहे Maharashtra एक वेगळं चित्र पाहणार आहे 20 तारखेला. एक ठाकरे जे आहे हे धनुष्यबाणाला मत करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहे हाताच्या पंजाला मत करणार आहेत.
हे चित्र देखील Maharashtra पाहणार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे नेहमी की मी माझ्या शिवसेनेची कधी काँग्रेस होऊ देणार नाही आणि ज्या दिवशी असं चित्र होईल तेव्हा मी माझा पक्ष बंद करून टाकेल, असे विचार बाळासाहेबांचे होते. पण त्यांच्या मुलांनी जे आहे हे विचार, बाळासाहेबांचे विचार असेल, हिंदुत्वाचे विचार असेल, हे पूर्णपणे विकून टाकण्याचं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये केलं. तर हे पण चित्र जे आहे लोक पाहणार आहेत की एक जण जो आहे तो धनुष्यबाणाला मत आणि एक जण जो आहे तो हाताच्या पंजाला मत. आज मी इंटरव्ह्यू पाहत होतो की तिथे खूप आनंदाने ते बोलत होते. मी यावेळेस जे आहे ते वर्षा गायकवाडच्या वेळेस वर्षा गायकवाडला बाजूला बसवलं होतं आणि हाताच्या पंजाला जे आहे मी मत करणार आहे. किती अभिमान! ज्या हाताच्या पंजाचे लोक, मगाशी नानांनी सांगितलं की चंद्रयान लॉन्च झालं, पण राहुल गांधीला लॉन्च काय करता आलं नाही, कारण की त्याच्यामध्ये जे आहे ते एनर्जी लागते. लॉन्च करायचं असेल तर एनर्जी लागते. ती एनर्जी नसेल तर किती पण तुम्ही त्याला पेटवलं तरी ते उडणार नाही. अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम 2.5 वर्षामध्ये केलं. जे सावरकरांचा विचार जो आहे हा विसरले, सावरकरांना जे शिव्या देतात त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसले. म्हणून 2 वर्षा अगोदर जो आहे तो उठाव. आपण ज्या MIDC मध्ये बसलोय त्या MIDC मध्ये फक्त पहिल्या अगोदर खड्ड्यांचे रस्ते होते. आता MIDC मधला प्रत्येक रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला आहे. डोंबिवली मधले सगळे रस्ते जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे आपण केलेत मोठ्या प्रमाणामध्ये. मला वाटतं 70% रस्ते झाले. आता बाकी जे आहेत या पुढच्या 2 वर्षानंतर जे आहे हे आपल्याला खड्ड्यांची News जी आहे ही पत्रकारांना जी आहे ती करता येणार नाही. असं पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये जे आहे हे रस्त्यांचं जाळं जे आहे आपण विणलेलं आहे. नाही तर प्रत्येक वेळेस प्रत्येक पाऊस आला की सगळ्यात अगोदर या पत्रकारांची News असते, इथे खड्डे, तिथे खड्डे, तिथे खड्डे. 2 साल के बाद तुमको जो है वो खड्डा किधर दिखेगा नहीं, दूसरा News बनाना पड़ेगा. अशा प्रकारचा निधी जो आहे हा आपल्याला MMRDA आणि त्याचबरोबर आता आपले स्वतःचे PWD minister जे आहे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या माध्यमाने देखील मोठा निधी या डोंबिवलीमध्ये आलेला आहे. आपण हा कल्याणशील रोड बघतो, अगोदरचा रोड आपल्याला आठवतो, एक लेन जाण्यासाठी एक लेन येण्यासाठी होता. आता कल्याणशील रोड जो आहे तो संत सावळाराम महाराज मार्ग झालाय आणि तो पण पूर्णपणे प्रशस्त 6 पदरीकरणाचा रोड जो आहे तो आपण केला. आणि त्याचबरोबर मेट्रोची आतुरतेने आपण वाट बघत होतो, त्या मेट्रोचं काम देखील कल्याणशील रोडवरती सुरू झालेलं आहे. आणि पुढच्या 18 महिन्यामध्ये जे आहे आपल्याला सगळ्यांना जे आहे मेट्रोनी प्रवास करता येणार आहे.
डोंबिवली मानकोली ब्रिजची वाट बघत होते लोक, ती डोंबिवली मानकोली ब्रिज पण सुरू झाला. आता जे आहे फक्त डोंबिवली ठाण्यावरून फक्त 15 मिनिटांमध्ये डोंबिवली वेस्टला माणूस पोहोचतोय आणि ईस्टला जे आहे ते अजून 5 मिनिटं 10 मिनिटं लागतात. अशी कामं जी आहेत ते आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहेत. काटई, ऐरोली आणि केलेली कामं माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली कामं, त्याचबरोबर राज्य सरकारने केलेली कामं माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये जे गेल्या 10 वर्षामध्ये एक मोठा बदल झाला. लोकांना जे आहे विकास खऱ्या अर्थाने जे आहे डेव्हलपमेंट जे आहे ही दिसू लागली. नवीन मतदार जे आहे आपल्याकडे कसे वळतील, आपल्याला कसं मतदान करतील याच्यावरती आपल्याला फोकस करायचंय. आपल्याला मतदान जे आहे, Election जे आहे, हे Election आपल्याला नवीन नाही, हे Election आपल्याला जुने आहेत. खूप Election आपण लढले आणि खूप Election आपण जिंकले. मला आठवतं शिंदे साहेब नेहमी सांगतात की प्रकाश परांजपे साहेबांची जेव्हा निवडणूक होती तेव्हा मतमोजणी जी आहे सुरू होती आणि या मतमोजणीमध्ये जे आहे हे डोंबिवलीच्या पेट्या ज्या आहेत त्या फुटल्या नव्हत्या, उघडल्या नव्हत्या आणि तोपर्यंत जे आहे हे सगळे एकदम काटोकाट जे आहे हे मतमोजणी आणि त्याचबरोबर मताधिक्य जे आहे, म्हणजे मतं जे आहेत हे समोरच्या पार्टीला आणि आपल्या युतीच्या उमेदवाराला जे आहे म्हणजे प्रकाश परांजपे साहेबांना मिळत होतं. सगळ्यांना जे खूप टेन्शन आलं होतं की कसा होईल. मग शिंदे साहेब म्हणाले त्यांना की अजूनपर्यंत डोंबिवलीच्या ज्या आहेत त्या पेट्या फुटलेल्या नाही, जेव्हा या डोंबिवलीच्या पेट्या फुटतील तेव्हा आपलं मताधिक्य जे आहे आपण कुठल्या कुठे निघून जाऊ. तर हे जे आहे हे महत्व जे आहे या डोंबिवलीचं आहे. तेव्हा डोंबिवलीमध्ये मला वाटतं कल्याण ग्रामीण देखील असेल. डिलिमिटेशनच्या अगोदर जे आहे हे कल्याण ग्रामीण पण डोंबिवलीचा भाग होता. तर असा हा भाग जो आहे हा महायुतीला युतीला मानणारा भाग आहे, मानणारा मतदार आहे, मानणारा विधानसभा आहे. तर आपण सगळ्यांनी आता तर आपल्या बरोबर सगळे पक्ष एकत्र आले. डोंबिवली, अरे डोंबिवली म्हणजे किती लांब, पण आता या सगळ्या नेटवर्कनी जे आहे हे डोंबिवली मुंबईच्या आणि ठाण्याच्या एकदम जवळ जाऊन पोहोचले. रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम रवींद्र चव्हाण साहेब यांचं स्वागत करतो. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचंय.
जी जागा आहे ही कल्याण लोकसभेची सगळ्यात जास्त मेजॉरिटीने जी आहे ही निवडून आली पाहिजे, तरच अबकी बार 400 पार, त्या 400 मध्ये जी आहे कल्याण लोकसभेची सीट सगळ्यात वरती असली पाहिजे, जेणेकरून जेव्हा तुम्ही कुठेही जाल तेव्हा अभिमानाने सांगू शकाल की या कल्याण लोकसभेच्या सीट जागेसाठी जे आहे ते आम्ही दिवस रात्र झटलो, आमच्यामुळे जे आहे विक्रमी मताधिक्य जे आहे हे महायुतीच्या उमेदवाराला मिळालं आणि म्हणून जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून यायचं असेल तर आपल्याला प्रत्येक घरोघरी जाऊन काम करायला लागेल आणि मतदार जे आहेत हे आपल्याला बाहेर काढणं गरजेचं आहे.
सायंटिस्ट आहे का रे लोक?
मतदार जे आहे कल्याण ग्रामीणवाल्यांना मी सगळ्यात जास्त सांगतो, इथे डोंबिवलीमध्ये तर आता यावेळेस दुबार मतदार होते ते 62,000 मतदार कमी झाले जे दुबार होते.
कॉमन सेन्सच नाही, कोणी कशी बदलून जातात काय.
आता जर आपण चांगल्या प्रकारे काम केलं तर या डोंबिवलीमध्ये जे आहे हे 70% पेक्षा जास्त मतदान जे आहे या फक्त डोंबिवलीमध्ये होईल. कल्याण ग्रामीणमध्ये आपल्याला प्रत्येक घरोघरी, प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक चाळीमध्ये आपल्याला जायचंय. प्रत्येक घर आणि घर जे आहे ते आपल्याला मार्क करायचंय. प्रत्येक घरामध्ये कोण व्यक्ती राहतो, तो कुठे राहतो, कुठे गेलाय, त्याचा मतदान ह्याच्यामध्ये नाव आहे की नाही, तो जर शिफ्ट झाला असेल तर तो कुठे शिफ्ट झाला. कारण की आपण आता दोन्ही साईडला जे आहे ती मोठी मोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. लोढा आहे, पलावा आहे, रुनवाल आहे, त्याचबरोबर पॅराडाईज आहे, अनेक गृह प्रकल्प जे आहेत तर आपले डोंबिवलीमधले आतले लोक पण बाहेर जे आहेत ते तिकडे राहायला गेलेले आहेत. तर आपल्याला एक कसरत करावी लागणार आहे की आपल्याला जे मतदार शिफ्ट झालेत, नाहीतर आपण तिथे यादी घेऊन गेलो की शिफ्ट झाले तर फक्त तो शिफ्ट, तो कुठे झाला शिफ्ट, तो आपल्या आजूबाजूलाच आहे, पण त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचंय. कारण की स्लिपा ज्या आहेत या त्याच्या जुन्या ऍड्रेसवरती येतील आणि त्याला जर स्लिप मिळाली नाही तर तो मतदान करण्यासाठी जो आहे तो खाली उतरणार नाही. तर याची देखील दक्षता जी आहे ती आपल्याला घ्यायची. त्याचबरोबर सगळ्यांना जो आहे तो सर्वे करायला जातो, तुरंत तिथे अल्फाबेटिकल जर नाव लिहिलं तर तिथल्या तिथे जे आहे हे आपल्याला त्या माणसाचं नाव मिळेल. तो बाबा शिफ्ट झालाय, त्याच्यामध्ये रकाने दिलेले आहेत, शिफ्ट झालाय तर शिफ्ट झालाय, मयत पावलाय तर मयत पावलाय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बारीक सारीक सगळ्या बघाव्या लागतील. त्याचबरोबर आपण 27 गावांसाठी जो आहे तो कर माफ हा विषय जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे घेतला होता. त्याची बैठक देखील जी आहे आचारसंहिता लागायच्या अगोदर 4 दिवस झाली होती. ते देखील आपल्याला जे आहे ते लोकांना सांगायचं आहे की सगळ्यात मोठा निर्णय जो आहे हा कर माफीचा जो आहे तो आपण 27 गावांसाठी देखील घेतलेला आहे.
त्याचबरोबर आपल्या या भागामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आगरी कोळी आणि वारकरी बांधव राहतात. आपण बेतवड्यामध्ये जे आहे ते आगरी कोळी आणि वारकरी भवन बांधतोय, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांचं आशास्थान, श्रद्धास्थान संत सावळाराम महाराज, या संत सावळाराम महाराजांच्या स्मारकासाठी देखील आरक्षण बदलाचं काम जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये जे आहे संत सावळाराम महाराजांचं स्मारक भव्य दिव्य हे आपण कल्याणमध्ये करतोय, त्याचा देखील अभिमान आपल्याला वाटायला पाहिजे ना. आपण या गोष्टी देखील लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यावरती भर द्या. जेव्हा जास्तीत जास्त मतदान होईल तेव्हा जे आहे ते आपल्याला जे लक्ष गाठायचंय ते लक्ष जे आहे हे पूर्ण होईल. म्हणून आपण सगळ्यांनी आजपासून पूर्ण एक दिलाने जे आहे एकत्र येऊन सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. वॉर्ड वाईज जी आहे ती कमिटी बनवायची आहे. कधी जाहीर हा महायुतीला म्हणजे धनुष्यबाणालाच मतदान करेल आणि तो जेव्हा धनुष्यबाणाला मतदान करेल त्याचं मत जे आहे हे मोदी साहेबांना त्या ठिकाणी जाईल. आणि तेव्हा जे आहे ते आपण मोदी साहेब जे म्हणतायत की आपकी बार 400 पार, प्रत्येक सीट जी आहे ती त्याच्यासाठी गरजेची आहे. म्हणून आपकी बार 400 पार करत असताना या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे सगळ्यात जास्त मताधिक्य आणि मतदान कसं होईल याच्यावरती आपण काम करा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण खूप वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहात. धन्यवाद. जय हिंद.